नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा कर्तव्य आहे या मालिकेमध्ये पुढच्या एपिसोडमध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे की आकाश खूप टेन्शनमध्ये येऊन आतमध्ये बेडरूममध्ये येतो. तो खूप पॅनिक झालेला असतो. त्याला आता इंटरव्ह्यू कसा द्यायचा हे कळत नसतं. वसुंधरा आतमध्ये येते. वसुंधरा म्हणते की अहो आकाशराव, काय झालं, तुम्ही एवढं टेन्शन का घेताय? आकाश म्हणतो की अहो वसुंधरा, हे माझ्यासाठी खरंच खूप नवीन आहे. असं सेलिब्रिटी लोकांसारखं कॅमेरासमोर बोलून इंटरव्ह्यू देणं मला नाही जमणार. मी काय बोलणार आहे त्यांना? वसुंधरा म्हणते की आकाशराव, तुम्ही काळजी करू नका, मी तुम्हाला एका चिठ्ठीवर लिहून देते, तुम्ही ते बघा, वाचा आणि तसं सांगा. आकाशराव म्हणतात की हो वसुंधरा, मला चिठ्ठीवर लिहून द्या, म्हणजे मला बोलणं सोपं जाईल, पण मला चिठ्ठीच वाचता आली नाही तर? वसुंधरा म्हणते की आकाशराव, तुम्ही डोळे बंद करा, मी तुम्हाला जे सांगते ते फक्त तुम्ही शांतपणे ऐका. आकाश डोळे बंद करतो. वसुंधरा त्याच्या हातावर हात ठेवून म्हणते की आकाशराव, तुम्ही ही कंपनी कशी उभी केली, किती कष्ट केले आणि त्यासाठी किती प्रयत्न करावे लागले, किती संकटांना सामोरं जावं लागलं, हे सगळं तुम्ही आठवा. आकाश डोळे उघडतो. वसुंधरा म्हणते की आहे ना सोपं, फक्त तुम्ही केलेले कष्ट आणि त्या कष्टाचं फळ तुम्हाला सांगायचं आहे, जास्ती काही करायचं नाही आहे. आकाश म्हणतो की वसुंधरा, तुम्ही किती गोष्टी मला सोपे करून देतात ना, तेव्हा तरीसुद्धा तुम्ही मला एका चिठ्ठीवर लिहून द्याल का? वसुंधरा बरं बोलते. आकाश बाहेर जातो. वसुंधरा आपल्या चिठ्ठीवर लिहायला घेते की काय बोलायचं, कसं बोलायचं हे ती सगळं चिठ्ठीवर लिहून देते. इकडे विशाखा जी इंटरव्ह्यू द्यायला मुलगी आलेली असते तिला भेटते. तिला सांगते की असे प्रश्न विचारायचे की सगळ्यांनी थूथू केलं पाहिजे. ती मुलगी म्हणते की हो, मी तुमचं काम करेल, पण तुम्ही माझ्या कामाचं लक्षात ठेवाल ना? विशाखा म्हणते की एकदा मी हो शब्द दिला ना, मग मी त्याला कधीच मागे फिरणार नाही. ती म्हणते की हो, माझं रेकमेंडेशन. विशाखा म्हणते की तू त्याची काळजी करू नकोस, तुझं काम व्यवस्थित होऊन जाईल. ती मुलगी म्हणते की मग फक्त तुम्ही आता बघाच, तुमचं काम झालंच म्हणून समजा. म्हणून ती तिथून निघून जाते. विशाखा येते तिथे, तनया येते आणि म्हणते की मॉम, सांगितलंच ना सगळं समजावून तिला. विशाखा म्हणते की बच्चा, तू काळजी करू नको, आता फक्त आपल्याला तिथे बसून गंमत बघायची आहे. असं म्हणून त्या दोघी जिथे लॉनमध्ये इंटरव्ह्यू घ्यायचा तयारी चाललेली असते तिथे जाऊन बसतात. सगळी फॅमिली मागे खुर्चीवर बसलेली असते. तेव्हा ती मुलगी इंटरव्ह्यू घ्यायला स्टार्ट करते. आकाश वसुंधरासुद्धा येतात. वसुंधरा स्टार्टिंगला बसत नाही, आकाश तिथे बसतो. ती मुलगी म्हणते की नमस्कार, हा आपला लाईव्ह शो चालणार आहे, तुम्ही जेही बोलणार तिथे कट येणार नाही आणि ब्रेकसुद्धा येणार नाही, तुम्ही जे काही बोलाल ते डायरेक्ट लाईव्हला जाईल. आकाश म्हणतो की म्हणजे ब्रेक वगैरे काहीच नाही का? ती मुलगी म्हणते की नाही, ब्रेक वगैरे नाही, आपण लाईव्ह यासाठी ठेवतो की लोकांच्या कमेंट्स येतील आणि त्यांचा भरभरून प्रतिसाद सुद्धा आपल्याला बघायला भेटेल. आकाश ओके म्हणतो. ती आपली इंटरव्ह्यू घ्यायला सुरुवात करते.
मुलगी विचारते, आकाशराव तुम्ही ही कंपनी उभी करायला खूप मेहनत घेतली असेल ना, तुम्ही या बिझनेसमध्ये कसे घुसलात तुम्ही सांगू शकाल का? आकाश म्हणतो की खरं तर हे आमचं आधीचंच वातावरण आहे. कसं आहे, हा बिझनेस माझ्या बाबांनी वडिलांनी सुरू केला होता, आम्ही फक्त त्यात हातभार घेतला आहे. आमच्या घरात हे बिझनेसचं वातावरण आधीपासूनच होतं, त्यामुळे आम्हाला फारसं वेगळं काही करावं लागलं नाही. फक्त माझ्या डोक्यात एक कल्पना आली आणि ती कल्पना मी सत्यात उतरवली, बाकी काही नाही. एवढं बोलत वसुंधरा येते. ती मुलगी म्हणते की तुम्ही सुद्धा बसा ना मॅम, आपण दोघांचा इंटरव्ह्यू घेऊ. आकाश वसुंधराला आपल्या शेजारी बसण्यास फोर्स करतो. वसुंधरा तिथे बसते. तेव्हा ती मुलगी दुसरा प्रश्न विचारते की तुम्ही एवढं सक्सेसफुल झाला, तुम्ही याचं क्रेडिट कोणाला द्याल? त्यावर आकाश म्हणतो की याचं क्रेडिट मी माझ्या संपूर्ण घराला, माझ्या आईवडिलांना ज्यांनी मला कष्ट करून वाढवलं, माझ्या भावांना, भास्कर दादाला, अखिलला यांना देतो. यांनी मला साथ दिली म्हणून मी हे सगळं करू शकतो आणि खास करून या माझ्या बायकोला. तेव्हा ती मुलगी मुद्दामून प्रश्न विचारते की नक्की तुमच्या कुठल्या बायकोला, पहिल्या बायकोला की दुसऱ्या बायकोला? आकाश म्हणतो की सॉरी, तुम्हाला काय बोलायचं आहे? तेव्हा ती म्हणते की अहो तुमचं पहिलं लग्न झालं ना, आता खरा प्रवास तर तुमच्या पहिल्या बायकोनेच बघितला असेल म्हणून विचारलं. आकाश म्हणतो की हो, खरं तर इरावतीने सुद्धा मला खूप साथ दिली आहे, त्याला मला नकार देता येत नाही, पण त्याबरोबरच वसुंधराने सुद्धा माझ्यासोबत खूप साथ दिली आहे, मला मोठं होण्यासाठी खूप प्रयत्न केलेत. त्यानंतर ती मुलगी म्हणते की मग तुमच्या दुसऱ्या बायकोचं? तेवढ्यात आकाश करेक्शन करत म्हणतो की दुसऱ्या बायकोचं नाही, वसुंधरा, वसुंधरा नाव आहे यांचं. हे म्हटल्यानंतर ती मुलाखतदार जरा चपापते आणि म्हणते की वसुंधरा मॅडम, अहो मी असं ऐकले तुमचंसुद्धा दुसरं लग्न आहे, तुमचा मुलगा 10 वर्षाचा आहे ना? हे प्रश्न ऐकताच वसुंधरा म्हणते की नाही, माझंही दुसरं लग्न आहे, पण माझा मुलगा 10 वर्षाचा नाही आहे, मला 3 मुलं आहेत. माझ्या 2 मुली 7 वर्षाच्या आहेत आणि माझा मुलगा 10 वर्षाचा आहे, मला 3 मुलं आहेत. हे उत्तर ऐकल्यानंतर घरातले खुश होतात. ती जरा शांत बसते. ती म्हणते की हो, पण मग मध्ये निघालेली जी तुमची कुप्रसिद्ध केस होती त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? आकाश म्हणतो की नक्की तुम्ही कशाबद्दल बोलताय, तुमचा रोग कुठे आहे मला कळत नाही आहे. ती मुलगी म्हणते की अहो ह्यांचा पहिला नवरा जेलमध्ये आहे. वसुंधरा म्हणते की हो, तो जेलमध्ये आहे, माझा छळ करत होता म्हणून जेलमध्ये येतो. त्यानंतर ती उगाच डिवचत म्हणते की म्हणजे आकाश सर तुम्हाला आता यांच्यापासून सावध राहायला पाहिजे. वसुंधरा म्हणते की अहो पण ते का सावध राहतील, माझ्या पहिल्या नवऱ्यामध्ये आणि दुसऱ्या नवऱ्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे. आकाशराव माझा आदर करतात, माझ्यावर प्रेम करतात, मला मान सन्मान देतात, आणि तुम्ही कुठलीही गोष्ट कुठेही का जोडताय, नक्की तुम्ही काय करण्याचा प्रयत्न करताय? हे ऐकताच ती शांत बसते. त्यांचा जो लाईव्ह शो असतो त्याला कमेंट्स खूप घाणेरड्या लागतात, म्हणून जयश्री माधवराव असतात. माधवराव म्हणतात की अरे हे लोक काहीही काय बोलतात, तोंडाला येईल ते बोलतात, ह्यांना शांत केलं पाहिजे. वसुंधराला कळतं की आता आपल्या इथे बसून काहीही उपयोग नाही आहे, म्हणून वसुंधरा म्हणते की मी इथून उठलेलंच बरं.
आकाश तिच्या हातावर थाप टाकत म्हणतो की वसुंधरा, तुम्हाला कुठेही जायची गरज नाही आहे, बसा इथे, मी सांगतोय ना. आकाश नंतर वसुंधराला डिफेंड करत म्हणतो की अहो, तुम्ही ज्या बायकोबद्दल माझ्या बोलताय ती तशी नाही आहे. अहो, खरं तर मी आज जिवंत आहे याचं क्रेडिट सगळं त्यांना जातं. मी इमोशनलमधून बाहेर आलो, त्यांनी मला बाहेर काढलं, मला सक्सेसफुल बनवलं. आज जो तुम्हाला जिवंत माणूस दिसतोय ते फक्त यांच्यामुळे. मी खूप खचून गेलो होतो, यात त्यांचा खूप मोठा वाटा आहे. कदाचित आज मी या जगातच नसतो. मला त्या दुःखातून बाहेर काढायला वसुंधरांनी खूप मदत केली आणि अशी स्त्री प्रत्येकाच्या नशिबात असावी असं मला वाटतं. हे ऐकल्यानंतर मुलाखतदारसुद्धा तिचा आपला विचार बदलते आणि म्हणते की खरंच दुसऱ्या लग्नाची जी आपली विचारसरणी आहे ती बदलायला हवी. लोकांचा दुसऱ्या लग्नाचा विचार काढताच नको नको ते प्रश्न डोक्यात येतात. सर, मांडलं तुम्हाला. आकाश या प्रश्नाने सगळं मुलाखतीचं जे वारं असतं ते पलटवून टाकतो. सगळ्या कमेंट्स खूप छान यायला लागल्यात. त्या कपलला खूप ब्लेसिंग द्या अशा कमेंट्स ते वाचतात. माधवराव खूप खुश होतात, सगळेजण खूप खुश होतात. नंतर वसुंधरा आणि आकाशची आपली जी इंटरव्ह्यू असते ते संपतो. आकाश तिथे बसतो. मुलाखतवाले विशाखाचं नाद सोडून देऊन आकाशला अप्रिशिएट करायला लागते. विशाखा लगेच तनयाला घेऊन आतमध्ये जाते. जयश्री आतमध्ये बसते. जयश्रीला आधीच राग आलेला असतो. ती गेल्यानंतर म्हणते की काय गं जयश्री, वसुंधरा कशी आहे, तुझं काहीच कसं ऐकत नाही? तनया त्यात भर घालत म्हणते की हो मॉम, काहीच ऐकत नाही, सारखी मनमानी करते, आईंचं सुद्धा काहीच खपवून घेत नाही. जयश्री म्हणते हो. तेव्हा विशाखा म्हणते की मी काही जास्त खपवून घेतलं नसतं बघ जयश्री, मी सरळ कानाखाली जाऊन वाजवली असती, असं कसं होऊ शकतं? जयश्रीला पण हे करू शकतो हे कळताच वसुंधरा आतमध्ये आल्यानंतर ती पटपट किचनमध्ये जाते आणि वसुंधराच्या कानाखाली मारते. वसुंधराला काय झालं हे कळतच नाही. जी कानाखाली मारलेली असते ते पूर्ण कुटुंब बघतं. आता आकाशावर काय निर्णय घेणार हे पाहणं आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.